श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. ओम नमः शिवाय. तर आपण salagar kakanची सिरीज चालू केली आहे आणि खूप छान छान salagar kakanनी प्रश्न विचारले, आईने पण छान छान उत्तर दिले. तर आजचा प्रश्न मग खूप चांगला आहे की अनुग्रह का घ्यावा असं salagar kakanनी विचारलं. तत्पूर्वी अनुग्रह या शब्दाचा अर्थच काही लोकांना माहित नाही. मी त्यांना सांगतो की अनुग्रह म्हणजे आपण तुम्ही एका शब्द दुसरी दुसरा जर एखादा शब्द बोलायचा तर दीक्षा बोलू शकतो. अनुग्रह म्हणजे गुरु उपदेश, गुरु मंत्रोपदेश. गुरु आपल्याला एक मंत्र देतात, त्या मंत्राचा आपण जप करायचो. कोणी शिवलीला अमृत जर कथासार हे वाचलं असेल त्यामध्ये पण आहे की गुरुनी मंत्र दिल्याशिवाय तुम्हाला किती तुम्ही मंत्र पठण केलं तर त्याचं तुम्हाला फळ मिळत नाही. गुरुमुखाने तुम्ही मंत्र घ्या, आई पण सांगतात कुठलेही गुरु असू दे, तुमचा कुठलाही मंत्र असू दे, पण एक मंत्र एक गुरु तुमचा असावा असं माझं म्हणणं आहे. तर असे आईच आपल्याला सांगतात. तर आपण तो क्वेश्चन salagar kakanने विचारलेला तो मी तुम्हाला सांगतो. अनुग्रह का घ्यावा व त्यांचे महत्व याविषयी परमपूज्य आईचे मार्गदर्शन. आमच्याकडे दिवे दिवेकर नावाचे एक भाडेकरू होते, ते पण हरिमंदिराचेच भक्त होते. त्यांनी मला एके दिवशी विचारले की तुम तुम्हाला तुमच्या जीवनात फार त्रास अनुभव अनुभवताना पाहतो, तेव्हा तुम्ही परमपूज्य आईकडून अनुग्रह घेतला आहे का? तेव्हा मी म्हणालो की अनुग्रह म्हणजे काय हे काय मला ठाऊक नाही. तेव्हा ते म्हणाले की तुम्ही परमपूज्य आईने विचारून त्यांच्याकडनं अनुग्रह घ्या, म्हणजे तुमचा त्रास कमी होईल. त्याचप्रमाणे मी पण परमपूज्य आईने विचारले, आई अनुग्रह म्हणजे काय, तो कशासाठी व का घ्यायचा, आणि अनुग्रह घेतला तर काय होईल व न घेतला तर काय होईल, असा salagar kakanनी प्रश्न विचारला. बघा प्रश्न पण salagar kakanनी किती मस्त विचारलाय. तेव्हा आता आई उत्तर काय देतात ते बघू. तेव्हा परमपूज्य आईने मला एक उदाहरण सांगितले. समज दोन मुले आहेत, एक सहा वर्षाचा आहे व दुसरा तीन वर्षाचा. सहा वर्षाच्या मुलाचं नाव शाळेत घातलेलं आहे व तो नेमाने शाळेला जातोय जात असतो. हा दुसरा जो तीन वर्षाचा मुलगा आहे ना, तो मी पण वडील भावाबरोबर शाळेला जाणार म्हणून हट्ट धरून दोन तीन दिवस त्याच्या सोबतीने शाळेला जातो, पण नंतर तो शाळेला जात नाही. पण तो धाकटा मुलगा शाळेला येत नाही म्हणून तक्रार घेऊन शाळेचे मास्तर घरी येतच नाही, कारण त्या धाकट्या मुलाचे नाव शाळेच्या हजेरीपट्टीवर नाही. पण पहिला मुलगा जर शाळेला गैरहजर राहिला तर मात्र ते घरी येऊन गैरहजेरीबद्दल पालकांना कल्पना देतील, कारण त्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी त्या शिक्ष शिक्षिकावर असते, कारण तो शाळेच्या पटावर नोंद झालेला विद्यार्थी आहे. वरील उदाहरणाचा मती अर्थ असा की तुम्ही एकदा तुम्ही आपल्या गुरुकडून रीतसर अनुग्रह घेतला की त्या शिष्याची सर्व जबाबदारी गुरु स्वतःकडे घेतात, त्यांच्या अडीअडचणी ते निभावतात, आवश्यक तिथे मार्गदर्शक करतात मार्गदर्शन करतात, शिष्याकडून उपासना करून घेतात. म्हणून अनुग्रह घ्यायचा असतो. ज्या शिष्याने रीतसर अनुग्रह घेतलेला नाही त्याची जबाबदारी गुरुवर नसते. तेव्हा मी परमपूज्य आईंना म्हणालो की असे असेल तर मला व माझ्या पत्नीला अनुग्रह द्या. तेव्हा परमपूज्य आई म्हणाले की असा केव्हाही अनुग्रह देता येत नाही. तुम्ही नवरा बायको रोज नेमाने दररोज रात्री नऊ ते दहा मंदिरात उपासनेसाठी येत जा.
मग मी स्वतः तुम्हाला बोलून अनुग्रह देते. त्याचप्रमाणे आम्ही दोघी नित्य नियमाने तीन महिने मंदिरामध्ये उपासनेसाठी जाऊ लागलो. तीन महिने संपले. एके दिवशी अचानक दुपारी एक दीडच्या सुमारास मंदिरातील एक सेवेकरी परमपूज्य आईचा निरोप घेऊन आमच्या घरी आला व त्याने परमपूज्य आईने आम्हाला उभयताना मंदिरात बोलवले आहे असा निरोप दिला. त्याचप्रमाणे आम्ही आईच्या निवासस्थानी गेलो. परमपूज्य आईनी आपल्या निवासस्थानी आम्हा उभयताना बसून स्वतः अनुग्रह दिला. त्यानंतर आमचे त्रास कमी कमी होत गेले व आमचे जीवन सुखमय झाले. तर बघा, आईने किती छान प्रकारे समजवलं की अनुग्रह घेतल्याने काय होतं आणि न घेतल्याने काय होतं. कारण की जेव्हा आपण अनुग्रह घेतो तर आपली सर्व जबाबदारी गुरु घेतात. तुमच्या काही अडचणी असू दे, काही सर्व गुरुवर असतं. पण तुम्ही नुसतं जाऊन कधीतरी जाणार, कधीतरी नाही जाणार, मी मंदिरात जातो म्हणणार, कधी जातो, मग ते एक नियमानुसार नसतं. कारण की आई काय सांगतो, तुम्ही नित्य नियमाने भजन करा, वाचन करा, नामस्मरण करा आणि रीतसर अनुग्रह ह्याचा पण अर्थ आईने किती महत्व सांगितलं की अनुग्रह घेतल्यावर आणि न घेतल्यावर काय फरक आहे आणि त्याचा किती प्रभाव पडतो हे मस्त आईने समजून दिलंय. तर अशा प्रकारे salagar kakaंची सिरीज मला तर फार फार आवडते, कारण की salagar kakaंनी मस्त मस्त आईने प्रश्न केले आणि आईने किती मस्त मस्त उत्तर देऊन आपल्याला त्याचं समाधान केलं आहे. तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि आईचा जय जयकार करून या व्हिडिओला आपण रजा देऊया. कारण की मला आता असं वाटतं की आई म्हणजे salagar kaka किती धन्य आहेत की आईंच्या सहवासात वाढलेत. ही खूप मोठी भाग्याची म्हणजे खूप मोठी पुण्याची गोष्ट आहे की आता आई आहेत नाही आहेत, पण ज्या ज्या लोकांनी आईच्या सहवासात ते दिवस घालवले ते फार म्हणजे पुण्यवान किंवा भाग्यवान लोकच समजावेत. कारण की असं सहजासहजी संतांचा सहवास लाभत नाही, ते salagar काकांना लागला. आणि salagar kaka सध्या आता चौऱ्याऐंशी वयाचे आहेत, पण ते त्यांची जी ऊर्जा आहे, त्यांचे जे आईच्या सहवासातल्या आठवणी आहेत ते आता पण त्यांना तुम्ही जर विचारलं salagar काकांना की मला salagar kaka पाच मिनिटं तुम्ही द्या, मी असंच म्हटलं salagar kaka मला एक पाच दहा मिनिटं द्या, तुम्ही मला तुमचे अनुभव सांगा, तर salagar काकांनी मला दीड तास अनुभव सांगितले आणि ते पुस्तक दिलं. हे जे आपण पुस्तकामधून गोष्टी वाचतोय त्या salagar काकांनी दिल्या आणि त्या प्रश्नाचं जे जे उत्तर आहे किंवा त्यांचे जे अनुभव आहेत त्या त्यांनी पुस्तकामध्ये नमूद केले. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. ओम नमः शिवाय.